आणि माझा या निमित्ताने प्रश्न असा आहे की काँग्रेसने या हमी दिल्याच पाहिजे, जाहीर केलंच पाहिजे, पण त्याचबरोबर त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे उद्धव ठाकरे यांनी हे जाहीर केलं पाहिजे की हिंदू विरोधी भूमिका जी त-, त्यांच्या आरोप त्यांच्या वचननाम्यामध्ये काय त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पानोपानी दिसतीये, ती भूमिका ते कायमस्वरूपी उद्धव ठाकरेंना मान्य आहे का? काश्मीरचं तीनशे सत्तर कलम पुन्हा आणू असं काँग्रेस जाहीरनाम्यात म्हणतं, उद्धव ठाकरेंना हे मान्य आहे का? किंवा ट्रिपल तलाकच्या कायद्याबाबत बदल करण्याचे सूतोवाच त्यांच्या जाहीरनाम्यात दिलेले आहेत. मुस्लिम ब-, महिलांवरती हा अन्याय करणारा मोठा निर्णय हा उद्धव ठाकरे यांना हे मान्य आहे का? काँग्रेसनी राम मंदिरा झाल्याचा आनंद कधी व्यक्त केला आहे का? त्यामुळे या पद्धतीचं हिंदू विरोधी भूमिका घेणाऱ्या काँग्रेसची भूमिका ही उद्धव ठाकरेंना मान्य आहे का, ह्याचं उत्तर उद्धव ठाकरेंना द्यावी लागतील. कारण तुम्ही त्यांच्यासोबत आघाडीत बसताय, तुम्ही त्यांच्यासोबत जागा वाटप केलंय, तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसताय. अन्यथा तुम्ही ज्या हिंदुत्वाच्या गप्पा मारता त्या हिंदुत्वाच्या गप्पा या पोकळ गप्पा आहेत, पोकळ वल्गना आहेत, हे या निमित्ताने स्पष्ट होतं. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंना स्पष्ट करावं लागेल, तीनशे सत्तर कलम काँग्रेस पुन्हा आणू म्हणतंय, राम मंदिरावर काँग्रेस भूमिका स्पष्ट करायला तयार नाही, रामाच्या मंदिराला उद्घाटनाला जाऊ नका अशा पद्धतीचं त्यांनी अनेकांना सांगितलं, त्यांच्याच प्रवक्त्यांनी सांगितलं, कुठला आनंद साजरा करायचा नाही. ही सगळी भूमिका तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही तुमचं हिंदुत्व पोकळ हे सांगा. त्यामुळे हे आमचे प्रश्न आहेत काँग्रेसला आणि उद्धव ठाकरेंना, त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलं पाहिजे.